थकीत वेतन आणि पदस्थापनेसाठी शिक्षण विभागाच्या विरोधात शिक्षकांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलन आज शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केले आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये संबंधित शिक्षक यांच्यावर अन्याय झाला होता. त्यामुळे अन्याय व अत्याचार केल्याबद्दल तत्कालीन बीडचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित पवार व तत्कालीन शिक्षणाधिकारी श्रीकांत कुलकर्णी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनकर्ते शिक्षक रघुनाथ भागवतराव देवरात यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे.
मी रघुनाथ भागवतराव देवरात मी रघुनाथ भागवतराव देवरात सहशिक्षक, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पोहनेर, तालुका परळी, जिल्हा बीड. मी या ठिकाणी माझ्यावर बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अजित पवार आणि शिक्षणाधिकारी श्रीकांत कुलकर्णी यांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे आणि म्हणून न्याय मला न्याय मिळण्यासाठी मी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेलो आहे. तर माझं म्हणणं असं आहे की सन दोन हजार एकवीसमध्ये श्री अजित पवार यांनी कोरोना लसीकरणाबद्दल एक आदेश काढला होता की सर्व शिक्षक बीड जिल्ह्यातल्या सर्व शिक्षकांनी कोरोनाचं लसीकरण करून घ्यावं, जे करणार नाहीत त्यांचा पगार बंद केला जाईल. तर हा त्यांचा आदेश हा अन्यायकारक होता, कारण केंद्र सर सरकारच्या नियमाप्रमाणे कोणावरही सक्ती नव्हती, परंतु ह्यांनी सक्ती केली होती. म्हणून मी त्यांच्याविरुद्ध वरिष्ठ त्यांचे वरिष्ठ माननीय विभागीय आयुक्त औरंगाबाद यांना तक्रार दिली होती आणि त्यांनी कायद्याचं उल्लंघन केल्यामुळे मी बीड शहर पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध तक्रार दिली होती. या गोष्टीचा श्री अजित पवार यांना राग आला आणि त्यांनी मला नोकरीतून बडतर्फ केलं. त्यानंतर दुसरी एक घटना अशी झाली, सन दोन हजार चौदामध्ये मी बीड जिल्हा परिषदेतील वरिष्ठ सहाय्यक श्री अजित पवार, श्री प्रताप जाधव यांना मी अँटी करप्शनमध्ये दिलं होतं. तर ती केस सध्या बीडच्या सेशन कोर्टामध्ये चालू आहे. परंतु अजित पवार यांनी मला बीड जिल्हा परिषदमध्ये बोलून सांगितलं की तुम्ही ही केस मिटवून घ्या, जर नाही मिटवून घेतली तर मी तुम्हाला नोकरीतून काढून टाकेन आणि मी तुमच्यावर मारेकरी पाठवून मी तुम्हाला कुठेही खतम करेन. तर म्हणून मी त्यांच्याविरुद्ध पुन्हा विभागीय आयुक्ताला तक्रार दिली आणि बीड शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. मी या दोन तक्रारी त्यांच्या विरुद्ध दिल्या म्हणून त्यांना राग आला आणि त्यांनी मला एकोणीस पाच दोन हजार तेवीसला एक आदेश काढून मला नोकरीतून बडतर्फ केलं. तर हा तर माझी मागणी अशी की मला एकोणीस पाच दोन हजार तेवीसचा श्री अजित पवार यांचा आदेश रद्द करून मला पदस्थापना देण्यात यावी.
आता तुमची काय मागणी आहे मेन?
मला बीड जिल्ह्यात कुठेही पदस्थापना दिली तरी हरकत नाही, फक्त मला पदस्थापना द्यावी. आणि माझा जो थकीत पगार आहे एकोणीस पाच दोन हजार तेवीसपासून आतापर्यंतचा, तर तो पगार मला देण्यात यावा.